बनाना हाऊस हॉर्टिकल्चर कन्सल्टन्सीमध्ये स्वागत आहे. केळी, डाळिंब, पेरू अशा विविध प्रकारच्या फळबागेंचं व्यवस्थापन आपण करतो. टिश्यू कल्चरची रोपं पुरवतो. त्या सगळ्या नियोजनामध्ये आज भारत महादेव यादव, वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली इथले शेतकरी आहेत आणि जवळजवळ डाळिंब हा एकदम जिव्हाळ्याचा विषय झाला किंवा एकदम ह्याचा विषय झालाय. म्हणजे एक नाव सोलापूर जिल्ह्यातलं खूप मोठं होतं किंवा सांगली सोलापूरच्या बाउंड्रीवर, पण ते नाव कुठंतरी पूर्ण संपत आलं आणि ते नाव जिवंत, डाळिंबाचं नाव जिवंत ठेवायचं काम यादव सरांनी केलेलं आहे. तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये काय इथल्या ह्या डाळिंबाची गोष्ट आहे ते आज त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे. सर, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा आणि तुमची कौटुंबिक माहिती.
मी भारत महादेव यादव, गाव वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली. आमच्या 5 भावांचं एकत्र कुटुंब आहे. त्यामध्ये सरकारी नोकरीला मी एकटाच आहे. बाकीचे भाऊ हे शेतीच करतात.
एक दोन भाऊ जर्सी गाई म्हशी आहेत ते करतात, संलग्न व्यवसाय म्हणून.
शेती संलग्न व्यवसाय.
आणि बाकीचे सर्व कुटुंबातले लोक, एकूण कुटुंबातल्या लोकांची संख्या 25 आहे, मुलांची वगैरे.
बर.
मग मुलं शाळेला शिकायला आहेत, आता बायका तिकडे काम करतात, घरचेच आहेत.
घरचीच माणसं सगळं म्हणजे घरातलीच.
शक्यतो मजूर गरज पडेल तेवढाच लावतो आम्ही, नाही तर आमच्या आम्ही सर्वजण घरचे घरीच करतोय.
एकूण सगळं क्षेत्र किती आपल्याकडं सगळं?
आपल्याकडे एकूण क्षेत्र 15 एकर आहे.
बर. कुठली कुठली आजच्या घडीला उभी पिकं कुठली कुठली आहेत त्यात?
आपले 3 एकर द्राक्षे आहेत आणि व्हरायटी माणिक चमन आहे, तर बेदानाच करतोय.
बर. व्हरायटी कुठली ती? बर. हम्म.
आणि डाळिंबचं 2.5 एकर क्षेत्र आहे, ते त्यामध्ये 817 झाडं आहेत.
हम्म, हम्म. बर.
आणि बाकीचं जे क्षेत्र आहे ते जनावरांच्या चाऱ्यासाठी, घरच्या आकडा धान्यासाठी वगैरे ठेवलेलं आहे.
हम्म. बर.
त्यामध्ये बाजरी, मका आणि भुईमुगाचं पीक खाली आहे.
बर. आणि डाळिंबाचं क्षेत्र किती आहे?
डाळिंबाचं क्षेत्र 2.5 एकर आहे.
बर. किती वर्षापासून तुम्ही डाळिंबाचे हे सगळे बाग किंवा शेती करताय डाळिंबाची?
गेले 4 वर्षापासून प्रयत्न करतोय, करताना शेती डाळिंब लावले, परंतु त्या डाळिंबाचं बेसिक नॉलेज कमी असल्यामुळं ते जमलं नाही 2 वर्ष.
हम्म. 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 नाही, मग ह्याच्या आधी पूर्वापार वडिलांपासून हे आधी कधी बागायत नव्हती.
मग नंतर मी वडिलांपासून आहे, आम्हीच करतो.
तुम्ही तुमच्या शेतामध्ये 4 वर्षापूर्वी डाळिंब आणले, म्हणजे जिथं सगळ्यांनी हात टेकले, बागा काढून टाकल्या, त्यावेळेस तुम्ही लागवड केली थोडक्यात.
हां, डाळिंब लावले. हो हो, आता आमचे पाहुणे वाटंबरे वगैरे या भागात, तिकडे बागा मरत होत्या आणि ते निरीक्षण असं झालं की जिथं निचरा होतोय तिथं बागा मरत नाहीत असं वाटल्यानंतर आम्ही लावलं, पण आमच्या शेजारची एक बाग मेल्यामुळेच काढून टाकली, सगळ्या मरीन काढून टाकली त्यांनी.
हा, हा, हा. हा, तेच की, काय राहिलंच नाही. हा, हा. बरोबर.
पण आणखी भीती वाटू लागली होती, पण आपण प्रयत्न करू म्हणून ठेवलं.
हा, बरोबर.
मग रासायनिकचा वापर थोडासा कमी केला होता.
कमी केलं.
मग ज्यावेळी मोरे साहेबांची आमची भेट झाली त्यावेळी मोरे साहेबांना म्हटलं की आम्हाला काहीतरी थोडंसं नॉलेज द्या की आम्हाला यामध्ये सक्सेस व्हायचं आहे, आम्ही बाकी प्रयत्न करू, कष्ट करू, खर्च घालू, काही करू, फक्त आम्हाला नॉलेज पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मोरे साहेबांनी त्याप्रमाणे आम्हाला शेड्यूल दिलेत.
बरं, आता गोष्ट सांगायची मला की बाबा सुरुवातीला ह्या क्षेत्रात काय होतं, म्हणजे किती एकर क्षेत्र आहे आपलं आता डाळिंबीचं?
पण डाळिंबीचं 2.5 एकर आहे.
फक्त 2.5 एकर. त्या 2.5 एकरात पूर्वी काय होतं, म्हणजे ह्याच्या डाळिंब आपल्या शेतात आणायच्या आधी काय होतं ते?
हां हां, पूर्वी अगोदर ज्वारी, बाजरी, मका असंच करत होतो.
भुसार पिकच.
भुसार पिकं.
बर.
पुन्हा कलिंगड्याचा आणि ढोबळी मिरचीचा एकदा प्रयोग करून पाहिला याच रानात.
ह्याच रानात. बर.
मग कलिंगड्याचं पण चांगलं उत्पन्न मिळालं होतं.
बर.
2 वेळा कलिंगडी केली होती, एक वेळ ढोबळी केली होती.
बर. बर.
ढोबळीचं पण उत्पन्न भरपूर निघालं, पण बरोबर कसं ते हा रेटमध्ये आम्ही गावलो, कावळी बसायला फांदी मोडायला गाठ पडली.
हा. रेट कावळा बसायला आणि फांदी तुटली.
आणि आम्हाला असं झालं की मुंबईपर्यंतचा जो वाहतूक खर्च आहे तो खर्च भागून 3 रुपये फक्त आम्हाला रेट मिळाला.
तो सुद्धा नाही.
त्यामुळं त्यावेळी मग थोडेसे नाराज झाले सगळेच घरचे पण, आणि म्हटले की ह्यात काय हे नाही, मग आपण नको, आणि रोजच राबायला लागायचे त्यामध्ये.
हा, हा. तरकारी करायला नको आता, फळबाग काय तर करा. होय होय होय.
रोजच वाहनाचा खर्च, रोज मजुरांचा खर्च रोज, मग त्यापेक्षा काहीतरी असं करूया की आपण द्राक्षाचं कसं करतो, एकदा केलं की एका मुठीने पैसे येतात, असं काहीतरी करूया.
खरंय. बरोबर.
मग आता आपल्याला पाण्याचा तुटवडा होता त्यावेळी, कॅनल वगैरे पाणी रेग्युलर येत नव्हतं.
बरं, ही 15 एकराला काय पाण्याचं नियोजन आहे आता?
आता कसा कॅनल गेला इथूनच आणि त्या कॅनलचं पर्क्युलेशन होऊन आपल्या विहिरीला पाणी आता वाढलेलं.
बरोबर.
आपल्या 2 बोर आहेत, 2 विहिरी आहेत.
2 एवढं 15 एकराला भागतंय.
भागते आता कॅनलला पाणी असल्यामुळे भागते, कॅनल जर पाणी नसेल तर भागत नाही.
बरं, मग त्यावेळेस डाळिंबाची रोपं आली समजा, मग कशी लागवड केली त्यावेळेस, काय केलं?
हो. कसं होतं की पूर्वी ज्यांनी लावलेत, आमच्या पूर्वी आमच्या चुलत भावानं वगैरे लावलेली होती भावक्यात, त्याने बघितलं आम्ही की त्यामध्ये ते हातानं फवारताना त्यांची होणारी कसरत आणि झाडांचा एकमेकामध्ये ते गुंतलेली झाडं आणि ते रोगाचं प्रमाण हे बघितलं.
भावकीत आपल्या. दाटी.
हां, मग मी म्हटलं की आपला ब्लोअर फिरला पाहिजे, कमी मजुरामध्ये काम व्हायला पाहिजे.
बरोबर. आणि द्राक्षाचा अनायसे असणारच.
द्राक्षाचा अनुभव. हा, मग ते ब्लोअर आपल्याकडे होता. मग त्या ब्लोअरनं फवारण्यासाठी मग विचार केला की मग काय म्हटले 15-10 वरती, मी 13-10 वरती आपली लागण आहे, 13 बाय 10 वरती.
13 बाय 10 वर. बर.
2 ओळीतलं अंतर 13 फूट आहे आणि 2 रोपामधलं अंतर 10 फूट आहे.
रोपांची संख्या किती बसवली मग?
रोपांची संख्या 817 रोपांची संख्या बसली आहे.
817 बसली. आणि मग 800 रोपांची 17 रोप म्हणजे क्षेत्र किती भरेल अंदाजे?
अंदाजे 1.25-2 एकराच्या आसपास.
2.25 एकर. म्हणजे 2.25 एकरात 800 850 रोपांचं असेल.
हो, मध्ये बांध वगैरे असल्यामुळे थोडंसं.
आता काही समजा 50-50 फूट तर तेवढंच झालं. मग ज्यावेळेस तुम्ही रोपं लावली, मग रोपं लावताना काय पद्धत वापरली? खड्डं मारलंय का कसं केलं काय का हातानंच?
नाही, पहिल्यांदा काय केलं, सिंगल पलटीच्या नांगरानं अगोदर राणे भरून घेतलेलं होतं. अगोदर फळी वगैरे मारून माती भरलेलं रान होतं. मग सिंगल पलटीनं पहिल्यांदा चार मारून घेतले.
बरोबर.
मग तास पडल्यानंतर त्या तासामध्ये चिपाड आणि शेणखत यांनी ते तास भरून घेतलं पूर्ण. पुन्हा फोरेट टाकलं त्याच्यावरती की कीड वगैरे काही लागू नये, भुमणी वगैरे होऊ नये म्हणून फोरेट टाकलं आणि पुन्हा ते मुजवून त्याच्यावरती रोपं लावले.
बरं, पहिला भार रोप लावला आपण, पहिला भार कधी धरला होता, किती महिन्यांनी?
पहिला एक 1.5 वर्षानंतर झाला, 1.5 वर्ष व्हायला, 18 महिने.
1.5 वर्ष वाट बघितली, 18 महिने. आणि त्याच्यानंतर धरलं.
कारण झाड मोठं झाल्याशिवाय कसं, मी कसा विचार केलो की कोणत्याही कवळ्या वयामध्ये त्याला परिपक्व करण्याचा प्रयत्न करायचा नाही.
बरोबर.
कारण मी खूप पुढचा विचार केला होता की आपण जर लवकर जर हे केलं तर त्याला त्रास होईल आणि आपण हां नाही काय काय नाही, हो
निसर्गाचा, हा बरोबर आहे. कुठलीही गोष्ट घाई गडबडीत वरबडून घेण्यात चान्स नाही. निसर्गाला समतोल राखून आणि निसर्गाच्या सोबत जायचं.
सोबत जायचं. एकदम जर आपण पहिल्याच वर्षी जर 10-20 टन माल काढला तर पुन्हा 2 वर्षात ते बाग जाते.
नाही, अवसानच राहणार नाही ना, ताकदच राहणार.
हा, मग त्याचं नैसर्गिक प्रमाण किती येते त्या प्रमाणात धरायचं म्हटलं.
बरोबर.
पहिल्यांदा लागलेली फळं पण काढली, 1.5 डझनाच्या आसपास पहिल्यांदा फळ ठेवलं आम्ही.
बरोबर.
हे 18-20 18-20 फळं राहतील असं पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी. परत दुसऱ्या वर्षीचा भार म्हणजे बरं, सारांश मध्ये शॉर्ट मध्ये सांगायचं, पहिल्या वर्षी खर्च किती झाला आणि उत्पन्न किती आलं?
पहिल्या वर्षी खर्च 30-40 हजार रुपये झाला आणि उत्पन्न पण असं आलं की 80-90 हजाराचं उत्पन्न आलं.
जसा खर्च केला आणि झाडं बी तसं ही नव्हतं आणि तुम्हाला तर अनुभव कुठं आणि माहिती नाही.
जसा खर्च केला त्या प्रमाणात उत्पन्न मिळालं. नव्हती, झाडं लहान होते, अनुभव नव्हता. नाही नाही.
मग दुसऱ्या भाराला परत काय झालं?
मग दुसऱ्या भाराला कसं केलं की दुसऱ्याने ज्यांनी आपल्या गावामध्ये इतर शेती करणारे आहेत त्यांनाच विचारलं, अरे काय आम्हाला काय जरा सांगा वगैरे, अनुभव वगैरे द्या.
हां. अनुभव.
मग हे भावाचा मुलगा पुतणे आहे, मग त्याच्यावर तर सोपवलं की मला शाळा वगैरे असल्यामुळे मी काय म्हणलं, हा हा तू जरा बघ म्हटलं डाळिंबीचं, मी द्राक्षाच बघतोय.
जबाबदारी घेऊ बाबा तू.
मग त्यानं बी विचारून वगैरे बघितलं, परंतु म्हणावं तसं काही जमलंच नाही त्यावेळी.
बरं ठीक आहे, जे होईल ते होईल.
त्यावेळी पण हा.
आपण शेतकरी काय कधी खोटं किंवा आपल्याला काय कोणाला दाखवायचं कॅल्क्युलेशन.
नाही, काय काय गरज नाही.
दुसऱ्या भाराला फायदा झाला, तोटा झाला का काय झालं का खातं कुठं भरा?
नाही, फायदाच आहे. कसं झालं, त्यावेळी 80,000 रुपये खर्च केले आणि 1,20,000 रुपये एकूण झाले.
बरोबर. तिथं झालं परत अजून.
तिथंच आला आणखी.
आता परत आला, आता हा चालूचा तिसरा भार.
आता चालूचा तिसरा भार झाला.
आता तिसऱ्या भाराची छाटणी आपण कुठल्या महिन्यात केली आणि बाग पानगळ कधी केली?
कसं झालं, पहिल्यांदा असं ठरलं की आपण या वर्षी आपल्या मनात काही करायचं नाही.
हम्म.
आपण 2 वर्ष अनुभव घेतलेला आहे.
हम्म.
जर आपल्याला इतरांचे आकडे बघतो, असे आकडे जर गाठायचे असतील तर कोणातर एक मार्गदर्शक पाहिजे.
हम्म. बरोबर.
मग मी एक 2 वर्ष 2 महिने असं फिरलो, पण मला पाहिजे असे काही मार्गदर्शक मिळेना.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण मी पण विचार करतो की त्यांचा अनुभव त्यांनी घेतलेला. मोरे साहेबांना सुद्धा विचारलं, तुम्ही जे बागा कन्सल्टिंग केले त्यांचे पत्ते सांगा मला, मला तुमचा पण अनुभव पाहिजे, त्याशिवाय हा प्रत्यक्ष बघणं गरजेचं.
बरोबर. प्रत्यक्ष बघणं गरजेचं.
मग आमच्या साडूची जी पेरूची बाग आहे शेगावला, त्यांच्याकडे हे कन्सल्टन्सी करत होते.
हम्म. हम्म.
मग त्यांना विचारल्यानंतर त्यांनी येऊन बघितले, म्हटले की आम्ही येऊन पहिल्यांदा बाग बघणार, तुमची झाडं बघणार आणि मग पुढचं सांगणार. त्यांनी येऊन बघितलं, ठीक आहे म्हटले आपण करू. त्यांनी शेड्यूल दिलं, त्याप्रमाणे करायचं ठरलं. जानेवारी महिन्यामध्ये छाटणी करून घेतली. छाटणीसाठी काशलिंगवाडी म्हणून आमच्या इथं शेगावच्या पुढं गाव आहे, तिथे म्हणजे पूर्वीपासून ते डाळिंबीचं नाव होतं त्या गावचं आणि त्यामुळे अनुभवी शेतकरी आहेत तिथले.
तिथले माणसं चांगले अनुभव आहेत. हम्म. हम्म.
मग तिथले आणले आणि त्यांनी छाटणी केली.
बरोबर.
आणि छाटणी करताना त्यांनी सांगितलं की सर, या वर्षी तुमचे 2 वर्ष गेलेत ना, त्या 2 वर्षाचं भरून ह्या वर्षी निघणार आहे, अशी तुमची म्हणजे व्यवस्थित झालंय.
बरोबर. हां.
मग घेतली छाटणी. पुन्हा सेटिंग होताना वातावरण थोडंसं बिघडलं, परंतु खाली ऊस पाचटाचं मल्चिंग केलं होतं, उन्हाळ्याचे दिवस होते आणि ऊस पाचटाचं मल्चिंग करून डबल ड्रिपर टाकले होते, दुष्काळी, आणि त्यामुळे पाण्याची बचत व्हायला पाहिजे आणि शिवाय उन्हाळ्यामध्ये आपण धरतोय म्हटलं तर कळी ड्रॉपिंग व्हायला नाही पाहिजे, यासाठी केलं होतं.
हम्म. हम्म. बरोबर. आणि असताना दुष्काळी जिल्हा. हम्म. हम्म. हम्म.
त्याप्रमाणे आपली विशेष सांगायचं म्हणजे साहेबांना मी सांग कधी पण या, पण तुम्ही व्हिजिटला आला का माझ्याकडे आल्याशिवाय जायचं नाही असं सांगितलं. त्यांनी व्यवस्थित शेड्यूल दिलं, त्याप्रमाणे आपण काम केलं.
हम्म.
एकही कळी ड्रॉपिंग झाली नाही, जेवढी झाडावरती कळी लागली.
बरोबर.
आणि कळी लागण्यासाठी आपण अनैसर्गिक असा कोणताही प्रयत्न केला नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं, आज जर झाडं बघितली ना तर म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, खरी परिस्थिती आपल्याला सांगायची की एका झाडावर आता किती माल असेल, म्हणजे किती फळा संख्या?
फळांची संख्या 60 ते 70 असेल.
60 ते 70. आणि साधारणपणे काही मागचा टप्पा पण आता चालू झाला, म्हणजे थोडंसं सेटिंग दिसतंय कुठं कुठं.
हो होय, चाल झाले होय,
जनरली अजून एक महिन्याभरात ह्याचं हार्वेस्टिंग बरोबर.
हो हो.
ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक शेणखताचा वापर आपण किती केला होता?
शेणखत एक पाटी पाटी प्रत्येक ड्रिपर खाली टाकला होता.
ह्या भाराला का मागच्या?
या भार या भारला.
बरं. आणि रेस्ट पिरियडला काय रासायनिक खत?
रासायनिक खतं काही नव्हती, आपल्या फर्टिलायझर खतं सोडली होती ड्रिपमधनं, कारण तेवढा वेळ नव्हता.
ड्रिप मधून.
साहेब साहेब हा, साहेबांनी यायला आम्हाला म्हणजे वेळ नव्हता तेवढा, त्यामुळे फर्टिलायझर खतं सोडून तेवढ्यापुरतं आम्ही रेस्ट पिरियडला अगोदर काही केलेलंच नव्हतं.
बाकी सगळ्या गोष्टी. हां, दिले.
ज्यावेळेस धरायचे म्हटल्यानंतर 1-2 महिन्यामध्येच केले ते.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय की दोन्ही बाजूला लॅटरलचा वापर केला.
हो.
त्याचा फायदा काय होतो की एकाच बाजूच्या मुळ्या सक्षम कमकुवत होत नाही आणि मर रोगाला बळी पडत नाही.
बरोबर.
काय होतं, एकाच बाजूला पाणी पडत असलं इकडच्या बाजूला कोरड्यात मुळ्या असतात, तिथपर्यंत पाणी पोचत नाही. आपलं जे नियोजन असतं ते झाडाकडे बघून, परिस्थितीकडे बघून आणि वातावरणाकडे बघून पाणी सोडतो आपण.
हो.
आणि ते पाणी कुठंतरी समप्रमाणात सगळीकडे पडत नसल्यामुळं आज जी बाग किंवा आज जी यश दिसते हे काय फक्त नुसतं आमचं कन्सल्टेशन आहे म्हणून नाही, प्रत्यक्ष यादव ही भावकी जेवढे ह्यांचे भाऊ आहेत ही सगळ्यांच्या कष्टाचं आहे आणि मेहनतीचंही फळ आहे. म्हणजे मूळ काय नुसतं सांगणारे भरपूर असतात पण ऐकणारे पण तसे पाहिजेत पुढची माणसं.
नाही नाही, बरोबर बरोबर. ऐकणारे पाहिजे, प्रत्यक्षात ते करणारे पण पाहिजे.
हा, ह्या बऱ्याच गोष्टी असतात त्या.
हो हो.
म्हणजे प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण इम्प्लिमेंटेशन किंवा जिथं आपण काय म्हणतो त्या गोष्टीचा काय म्हणू इथं आपण
हँडवर्क हे झाला पाहिजे, फॉलो केलं पाहिजे.
हा ऍप्लिकेशन फॉलो केलं पाहिजे त्या गोष्टी, तर ते झाल्यामुळे इथं ह्या सगळ्या गोष्टी दिसतात.
हा,
एक जनरली सर ह्या भाराला धरल्यापासून फवारण्या किती झाल्या असतील
फवारण्या दर 5 दिवसानंतर एक फवारणी करतो.
आणि साधारणपणे आतापर्यंत काय खतं, काय फवारण्या, काय औषधं, कुठं लेबर लागला असेल? आता माणसं भरपूर आहेत घरातले, थोडंसं कमी असेल लेबरचा खर्च, तुम्ही स्वतःच घरच्या घरीच करता, रोपं पण तुम्ही स्वतःच लावले असतील.
हो.
तर हे सगळ्याचा एक अंदाजे आतापर्यंत हे खर्च किती आला असेल आजच्या ह्या एक अजून महिनाभरात?
या वर्षाचा या भाराचा खर्च एक 3.5 लाख रुपये खर्च,
हा, ह्या भाराचा फक्त 3.5 लाख रुपये. आणि रोपांची संख्या किती आहे?
817 आहे.
बरं. आता ह्यात कसं आहे, आम्ही जरी नियोजन देत असलो तर प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या तोंडून ह्यात काही शूटिंग काढतोय म्हणून खोटं सांग, रिअलिस्टिक आणि वस्तुस्थितीचं कॅल्क्युलेशन मला आता सांगायचं. तुम्ही खर्च आपला 3.5 लाखापर्यंत झाला. एक जनरली फळांची संख्या तुम्ही सांगताय 60-70, एक झाड किती किलोनं तुटेल
हो. 13-14 किलो तुटेल.
शेवटपर्यंत?
हो.
14 किलो. आणि तुम्हीच आता कॅल्क्युलेशन आमच्यापेक्षा गणित चांगलं तुमचं आहे, शिक्षक आहे तुम्ही, तर किती टोटल बागेतनं किती माल निघाला आता एकूण?
एक 12 ते 13 टन निघेल.
13 टन. जनरली अपेक्षित आता कसं आहे, मोठं कॅल्क्युलेशन खोटं कॅल्क्युलेशन आपल्याला काय, आपण काही राजकारणी माणसं नाही, मोठं मोठं खोटं बोलायला लागलं.
काय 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 कराय आणि दावायचं तर काय आहे.
हा, पण रिअलिस्टिक मध्ये काय रेट मिळेल एक अंदाजे आता सरासरीच्या हिशोबाने?
आता सरासरीचा पहिला तोडा जर 200 ग्रॅमच्या वरचं जर फळ तोडलं तर 175 ते 200 रेट मिळेल.
प्लस, बरोबर, आत्ता चालू आहे.
आता रवा.
बरं, म्हणजे एक मनापासून काय तुम्ही पण असं काय म्हणू आपण हुरळून जाऊन आपण काय लय ही सांगण्यातलं नाहीये, पण खरी परिस्थिती आहे सांगा तुम्ही.
नाही. नाही, काय गरज नाही.
एक टोटल बागेचं आता मला कॅल्क्युलेशन सांगा की किती लाखापर्यंत उत्पादन येईल. उत्पादन खर्च आपण वजा नंतर करू.
एकूण उत्पन्न आपलं एक 15 लाखाच्या आसपास मिळेल.
15 लाखापर्यंत. आणि त्यातनं खर्च आपण अजून होणारा एक महिन्याभरातला खर्च जरा त्याचा एक अंदाज
4 लाख वजा केला तरी 8-10 लाख, 10 लाख रुपये तरी निव्वळ नफा आहे.
घट 100%. म्हणजे गॅरंटी वाटते तुम्हाला.
गॅरंटी वाटते. हा.
बाकी आता शेवट कसं आहे, हा ती आहेच आहे, पण रिअलिस्टिक खरी परिस्थिती अशी की शेतकऱ्याच्या खिशात पैसे जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत किमान डाळिंब आणि द्राक्ष ह्या पिकांचं तरी खरी गोष्ट नाही.
कारण पुन्हा सेटिंग झालेला सुद्धा माल आहे ना, तो पण खरं नाही. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे ही खरी परिस्थिती सांगणं गरजेचं आहे.
हो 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 नाही, खरं आहे, खरं
नाहीतर यादव बंधूंचं एवढं भारी आहे हे असं म्हणून लगेच उठून दुसऱ्या शेतकऱ्यांनी डाळिंब लावावं आणि मी व्हावं असं होत नाही.
आहे. नाही नाही, काय काय नाही.
तिथली भौगोलिक परिस्थिती, त्या शेतकऱ्याचे कष्ट, आजूबाजूचं वातावरण, निसर्गाची साथ, जमीन, पाणी, व्हरायटी आणि मग त्याच्या मागं असणारा गुरु किंवा मार्गदर्शक, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस जुळून येतात त्यावेळेस असं उभं राहत. म्हणजे आज बघतोय आम्ही की एखादी तुमसारखी जी बाग दिसली तरी कौतुक वाटतंय. म्हणजे ही खरी परिस्थिती आहे.
नाही हो.
बघायला सुद्धा बागा उरल्या नाहीत असं नाही.
राहिल्या नाही, राहिल्या नाही.
आणि बरं आहेत बागा त्या पण त्या अशा सोडून दिलेल्या आहेत फार. म्हणजे काय म्हणू आपण, खंडर कसं एखादं घर पडलेलं कसं असतं, जुनं घर कसं माळवतच घेत तशा बागा त्या दिसतात आहे. बाबा असं एकदम नंदनवन किंवा माल झाडावर असलेली बाग ही दुर्मिळ झाली बघायला, आणि ती कुठेतरी एक नाव बी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने केलाय. तर आता ही शूटिंग काढतोय म्हणून नाही, एक जनरली हे आम्हीच आमचं कौतुक करावं असं नाही, पण एक जनरली हे सगळ्या नियोजनाला एक 100 पैकी तुम्ही किती मार्क द्याल आणि का द्याल, एवढं शेवटचा एक प्रश्न.
कसं आहे, 100 पैकी मी कमी नाही म्हटलं 90 तर नक्की देईन. कारण का तर या आमच्या बागेबरोबर असणाऱ्या आमच्याच गावातल्या बागा एकही राहिल्या नाहीत. आणि या बागेमध्ये एक महिना याचा चर काढून दाखवले, पाणी वाहत होतं, मी पाझरच लागला, विहीर भरली होती, वरचे सगळे पट्ट्या भरल्यामुळं त्यातलं सगळं पाणी यात निघालेलं होतं.
पाणी वाहत होत.
आणि त्याची मी व्हिडिओ काढून ठेवले आहेत, माझ्याकडे फोटो वगैरे आहेत. साहेबांना सुद्धा पाठवले, ते अशी कंडिशन झाल्या का आपली बाग येणार की नाही. साहेब म्हणले काय चिंता करू नका, आपण रिलीजर दिलेला आहे, त्या रिलीजरनुसार आपल्या मूळ कूज होणार नाही, काही होणार नाही, कारण त्या सल्फरचं प्रमाण आहे, त्यांना काही होत नाही, आपल्याला मरीचं तुम्ही काही काळजी करू नका.
हा ते मर नाही.
फक्त एवढं झालं की जे 1 फूट अंतरावरती होती तेव्हा दिसते ते अशी फळं कुजली.
तेवढी
हा, जमिनीपासून 1 फुटापर्यंत जेवढी होती ना तेवढी फळं गेली, बाकी काही झालं नाही आपल्याला.
तर यादव बंधूंची ही डाळिंबाची गोष्ट आहे. आणि म्हणजे एकदम जे शेतकरी चांगलं नियोजन करतात, म्हणजे डाळिंबाचं उत्पादन यायला फक्त काय नुसतं कन्सल्टेशन, एखाद्या कंपनीचे औषधं किंवा एखाद्या कंपनीचं खत असं नाही. मूळतः निसर्ग, जमिनीची ताकद, पाण्याची व्यवस्था, शेतकऱ्याचे कष्ट आणि ते कष्ट पण चुकीच्या दिशेने नको.
नको.
जरा थोडंसं तरी त्याला कुठंतरी एक दिशा असली तर त्या दिशेनं माणूस पुढे चालत राहतो. आणि ह्या सगळ्यानंतर मी तर म्हणेल यात 50% निसर्गाचा सहभाग.
हो.
50% म्हणलं तरी म्हणजे काय ही मान्यच करावं लागतं.
डाळिंब शेतीत हो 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 करावं लागतं.
कारण कुठल्याही शेतीचं म्हणा किंवा एक डाळिंबातलं जर म्हणलं तर फक्त एका गोष्टीवर अवलंबून आहे. हे 5-6 गोष्टी जुळून आल्यानंतर अशा पद्धतीनं बाग उभा राहते आणि ती बाग यादव बंधूंची उभा राहिली. गाव आहे वाफळ, वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
वायफळ.
अशाच प्रकारच्या नवीन बागेत नवीन ठिकाणी यानंतर पण भेटूया. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.